ती माणसं आखी भात कापा गेली ना अजून आम्ही तर घरात नाही. पोरी कोढक निजत आहात, दिस डोक्यावर येत आव निजूनच राहत हा. घरा पैसे नाही काही ना, डवराला हो कामाला घालवला ना, एकलाच कसा करून भात कापन, काय करायला काय नाही. पोरी तर अजून निजूनच. ओय दर्शा, कोढक निजा, ती माणसा की भात कापत ते पाणी बाणी भरा ना, चला कापाय ते नाही नको, अजून निजूनच राहा.
आज तर मला राग नको अंदाज पोरा हो, नाही तर तुम्हाला मी घरात उभा पण ही करायचो. रात्री एक ग्लास दारू पिला तर लगेच आज फणगडली तशी तिकडे रागा गेली. तिकडे भात कापायचं आहे, इकडे भांडी घासायची आहे, ते कोणाक मी इकडे तिकडला काम करू यायला तर तिकडे अजून पाणी भरायचं आहे.
बाबा, मी पाण्याला जातो हाव.
हा जा जा बाबू. नाही एक जण कोठं गेला आहे, त्याला सांग मन भात कापायचा आहे इथं, तर त्याच्यावर मी बरड्यात बसवीन सांगते. यायला ते रोज रोज आता मला त्रास करायला लागेल, उचलून देस नाही यायला ते.
काय करशी, आयासाना तर सांगून काही फायदाच नाही. ती भांडत ना माना त्रास ना, इकडे आजूबाजूला माणसांना ती रेत ना माना लाजशी आहे ना, दर्शी नांगल तर त्याहून माना तर लाजशी आहे. मग काय करशी?
पालघरची बाजार ये मैतरा, पालघरची बाजार ये.
अरे मार मार होतेला मार.
हा हा, त्यांना पण मार ना, मग मना पण मार. नाही एकला त्यांना भात कापजोस यायला त्याचे.
जाना आलू ना टिंभा के करेस.
टिंभा म्हणजे मी माना काय एकल्याला त्रास ओढा त्रास.
तेरा रेडीवर बसलो खेळाय तर.
आया गे देवा नांगाना आखा भात भिजवेला आहे पाण्याने. पोरी हूँ आज तरी लहान लहान काम करा, झेमेले से नको रहा. ये लवकर पाण्याला हूँ जरा तरी अक्कल हवी का नाही? गरीबाचा हाल जसा गायचेन पाणी हूँ काय हवा, शेतकऱ्यांचा हाल जसा तू नांगाना.
अरे भात हो का पाहिजे आहे ना गायच्यान पाणी हो ना.
ये मनोज, तेनांग ना तर दोघीच नाही काय रे, भात गोलाट ना काय ते.
सोनाली, आज मी मस्त दिसे ना?
होय ताई, आज तू मस्त दिसस.
वा, मस्त दिस. ये इकडं भात गोलाट ते टाकू ना, मस्त दिस. मोठे हिरवणे हास ना, इकडं काम कराय दिला असतंय, पोसे पटवाय दिला असतंय, मस्त दिस ना काही.
हिवरा हिवरा होते आणखीन भातात हिवरा डाफ्या दिसत नाही काय तुम्हाला? आवनेला तर आवनेला होत असत तुम्ही, नाथा कापणेला तर कापणेला होत असत. कापा फटकन. या इला तर फटका देन तुमच्या दोघांचे हो मी. इला यांचे तर होता बुवाराचे पाणी नांगा का नाही? फटाफट कापा, नाही तर तुमचे मी बरोबर नांगन.
पालघरची राणी तू युट्यूब स्टार, नांगस काय पुरी लाईन मार.
तिकडं काय नांगत आहास? येला आला उचला ना, मी जान ना भात झापून ये हाव.
नांगस काय पुरी लाईन मार.
अरे कोठं गेलं? ए चला इकडे. त्या काय तुम्हाला खाय द्यायच्या? ए इला तर घरची कामा टाकून ना इकडं बिसऱ्यांच्या कामाला.
ए चल चल चल, भारा उचलून द्या.
ई सुदेश सुदेश काय आहे? एक तर बासू तुमचे भलतानी झगडतो ना, आमच्या आया हो काय भलतीनी खोडेल आहे. नांगल बांगल तर फार झगडल ना. आम्ही काय तुम्हाला रेहाय बहायचो नाही, आम्हाला या दियाची नाही. लाईन बाईन मारू नको.
ते बाबाचा काय मनावर घेतेस? तो काय आम्ही काम करून आणि करून तरी झगडलोच, पण मी तर तुवर लाईन मारीनच.
ए या माणसा नांगत ना.
कैसे बताऊं मैं तुम्हें क्या बात हो गई.
बसले अजून परत टाइमपास. जाना कोणीतरी ते डाल आहे ते भरडून आणा, भाजी नाही आहे.
मी नाही जाय मंगा जाऊन.
कसे पोरी होई गायचेन, काही सांगशील तर मी नाही करी, ये नाही करी, ते नाही, खान जो टाकत. एकदा लगीन करसा ना काय बराबर आठवेल तुम्हाला. हसेच आता जगाई घेणार राहा बसून, लोकांच्या घराला तुम्हाला बसून खाया दिजेल.
झगडा जोडा झगडायचा तोडा झगड. आमचे लग्न होतील तेव्हा विचार करशील का जसे बसे होते तर काम करीत होते असा मंगा लढशील विचार करून.
असं नांग तुम्ही काही अकलेचा काम सांगशील तर झगड ना लाग. आता काहीच नाही सांगायचे, काही करा ना.
तर आया कोडीक झगडस, आम्ही उस काम करू.
या डाल रोज खान खान आलसे आले है.
अरे बाबू आज मैं बनवेला है, मस्त बनवेला है. रोज रोज असते हात ना कोडा खासी.
तर तुह्या बनवेल तर खा ना तू.
अरे बाबू खाना मस्त आहे बनवेल.
खा नाही तर ठेव.
तुमको देखा तो क्या ये हो गया, तुमको देखा
काय डाल भरडायलास काय?
नाही तुला मिलाया.
ये हो गया.
हॅलो.
अरे बड़े खतरनाक लोग हैं.
डाल फार आवडत होई ना तुला?
मला फार आवडे.
माना पण फार डाल आवडत ना, तू पण फार आवडत.
काय?
काही नाही, डाल फार आवडत असं.
हा तरी थोडा मातेल हा.
आमची रोजचे मी उडदांची डाल करायला मी
हा काय?
फार दोनदा तीनदा ताव मी जेवी मला फार डाल आवडत. ए मनोज, फार मजा ये नांगलाय.
काय रे? अरे म्हणजे ते चला ना डुवाला खेळू. चला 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 ये.
ए पोसे हो, तुम्ही जात हा, आम्हाला कपडे धुवायचा हा.
आम्ही काय जाऊ, आम्ही तर कमाच देणार रे.
ए जाणार, आम्हाला कपडे ना धुवायचा हा, समज का नाही?
ए पोसे जा रे तुम्ही, आम्ही थांबतो होणार मनोज.
अजून तर आपल्याला अंगलायचं आहे ना रे.
हा.
आता समजला, जाणे ते आता धवा कपडे.
ओळखसच कपडे आणून हवं तर आणतीस ना. अगं तुमच्यासाठी आम्ही जीव पण द्या तयार ना रे मनोज.
हा.
साजना जीव नाही लागना, घरी माझे टाक जो मागना. साजना जीव नाही लागना, घरी माझे टाक जो मागना. कैसे बताऊं मैं तुम्हें क्या बात हो गई, तुमको मैंने पा लिया तो मैं ही खो गई.